हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज माझ्या म्हणजे जिथे आमचं एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे एक्झिट डोअरला, तिथे प्रचंड कचरा झालेला आहे, धूळ झालेली आहे, सामान बऱ्यापैकी अस्ताव्यस्त पडलं आहे, दोघं तिघांचं सामान आहे. पण मग म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे तर सगळं स्वच्छ करून घ्यावं. त्यामुळे मग जिथे जिथून मी तुम्हाला सगळं दाखवलं होतं तिथून आधी पायऱ्या स्वच्छ करून घेतल्या, कारण परत ती धूळ तिकडे जाणार, तिकडची धूळ इकडे येणार. त्यामुळे म्हटलं स्टेप बाय स्टेप एक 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 स्वच्छ करून घ्यावं. तिथून त्या पायऱ्यांपर्यंत सगळं मोकळं होतं, त्यामुळे त्यामुळे म्हटलं तिथे स्वच्छ करावं. आज बऱ्यापैकी पाऊस पण उघडा होता, पाऊस नव्हता. आणि शिवमचे बाबा ऑफिसला गेले सकाळीच, त्यामुळे जेवण वगैरे पण सकाळी लवकर बनवून झालेलं. त्यामुळे म्हटलं आज दिवसभरात एखादं काम तरी होईल. त्यामुळे मग साफसफाई करण्यासाठी घेतली. त्यानंतर झाडू सुपली बिपली सगळं सोबत घेऊन गेलेले, कारण तेच धुळीचे पाय वगैरे परत घरात आले की घरात पण कचरा होतो. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं जिथे राहतोय तो परिसरसुद्धा आजूबाजूचं स्वच्छ ठेवणं हे आपलंच काम असतं. त्यानंतर इथे बऱ्यापैकी आधी पावसाळ्यामध्ये कपडे सुकवण्यासाठी मला गॅलरीत जागा नव्हती, गॅलरी पॅक नसल्यामुळे कपडे तिथे ओले व्हायचे. त्यामुळे मग मी इथे दोऱ्या बांधलेल्या असायच्या, कारण इथे हवा पण यायची आणि पाऊस पण लागत नव्हता, त्यामुळे ते दोऱ्या वगैरे सोडलेल्या नव्हत्या. मग त्या दोऱ्या पण सोडून घेतल्या सगळ्या व्यवस्थित, कारण कधी त्या उपयोगी येतील सांगता येणार नाही त्यासाठी. मागच्या पावसाळ्यात बऱ्यापैकी इथेच कपडे सुकवायचे, कारण घरातही कपड्यांचा वास यायचा खूप, त्यामुळे. आणि अजून एक सांगायचं होतं मैत्रिणींनो, यूट्यूबमध्ये हाईप हा एक नवीन ऑप्शन आलेला आहे. तुम्ही कमेंटच्या तिथे जाऊन स्वाईप केल्यानंतर तिथे हाईपचं ऑप्शन येतो, तो हाईपचा ऑप्शन नक्की क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त लोकांना दाखवले जातील किंवा शो होतील. आणि तुम्हाला जरी दिसत असेल तर ते हाईप करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जे रेग्युलर चे जे डेली रुटीनची जी कामं असतात तीच मी तुमच्यासोबत शेअर करत असते.
आज काय झालं, आज काय केलं वगैरे वगैरे या पद्धतीने. तर आज सकाळची सगळी कामं माझी आवरलेली होती. शिवम आणि आजी घरात होत्या, कारण शिवमला शिवमला आज सुट्टी होती आणि म्हटलं पुढे अमावस्या येते तर अमावस्येच्या आधी हे सगळं स्वच्छ करून घ्यायला पाहिजे. बघू शकता इथला सगळा पसारा मी उचलून घेतलेला आहे. ही जी खिडकी होती त्यामध्ये सगळे प्लाय वगैरे काय होत इथे या ठिकाणी जसं की तुम्ही बघितलं खिडकीचं ग्रिल, प्लाय, त्यानंतर रबर गोल केलेला पाईप वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या. तर मी त्या सगळ्या वस्तू तिथून हलवून तिथे ग्रिल व्यवस्थित पॅक केलं. व्य ग्रिलच्यामध्ये खूप स्पेस होता, तर सगळ्या गोष्टी त्यात टाकल्या आणि मग ते सगळं क्लीन करून घेतलं. इथे पाणी आणून फरशी पुसणं शक्य नव्हतं, कारण सगळं पाणी पाणी झालं असतं, सगळं चिकट झालं असतं. मग तिथे एक फडका पडलेला होता, त्यानेच ते सगळं स्वच्छ करून घेतलं. कारण बरेच दिवस म्हणजे मला आठवतं आहे की मी हे दिवाळीच्या आधी मी क्लीन केलेलं होतं, त्यानंतर ते क्लीन केलंच नाही कोणी. त्यानंतर सगळं झाडून वगैरे कचरा भरून घेतला. त्यानंतर ते ग्रिल हवेने वाऱ्याने पडू नये यासाठी दोन्ही साईडने व्यवस्थित पॅक करून ठेवलं, कारण त्यामध्ये काच, प्लाय वगैरे भरपूर गोष्टी आहेत, तर त्या पडल्यानंतर फुटतील, त्यामुळे मग मी ते व्यवस्थित पॅक केलं. त्यानंतर अजूनसुद्धा बऱ्यापैकी बॉक्सेस वगैरे आणि अजून पसारा होता, तर तो मला सेटल करायचा होता. त्यासाठी म्हटलं आधी इथल्या जवळच्या ज्या गोष्टी आहेत त्या आवरून घ्याव्यात. तर इथे रिक्षाचे टायर भरपूर आणून ठेवलेले आहेत. मी याचा विचार करत होते की हे बसण्यासाठी करावं, पण नंतर विचार केला की आता घरात ऑलरेडी खुर्च्या वगैरे आहेत आत्ता, तर मग हे सगळं नको. त्यानंतर कपाटाचे काच फुटलेले होते ते तिथे ठेवलेले होते मी. ही माझी आवडती गोष्ट होती, बऱ्याच दिवसानंतर मी मागवलेली. त्यानंतर ह्या सगळ्या जुन्या वस्तू आहेत ज्या वापरातल्या नाही आहेत, त्या सगळ्या मी बाजूला काढून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर हा टी व्हीचा बॉक्स मी म्हटलं फोडून बघूयात फुटला तर, पण नंतर परत आठवलं त्यात तो थर्माकॉल असेल आणि तो सेट करण्यासाठी मी थोडं सरकवून घेतलं आणि तिथे बरोबर तो बॉक्स बसला. त्यानंतर मागच्या वर्षी वॉशिंग मशीन घेतलेलं, तर त्याचा बॉक्स आहे तो इथे वरती ठेवायचा होता, कारण बऱ्यापैकी थर्माकॉलच होतं त्यात, बाकीचं काही सामान नाही आहे, थर्माकॉलच आहे फक्त. त्यानंतर खाली असलेला सगळा पसारा उचलायचा होता, रॅक वगैरे ठेवायची होती. शेजारच्या मावशींची रॅक टेबल वगैरे आहे, तर तो मला आधी सेट करून घ्यायचा होता. त्यासाठी खाली असलेला पसारा मी काढत होते, पण यावेळेस कॅमेरा झूम आउट झाला हे मला माहीत नव्हतं. त्यानंतर बघितल्यानंतर कळालं की कॅमेरा झूम आउट झालेला आहे.
बऱ्यापैकी पसारा आज आवरून घेतला आणि एक गोष्ट अशी झाली की तिथे स्पेस झाला जरा आणि तिथे जी मी घरात सायकल ठेवत होते शिवमची ती सायकल तिथे बरोबर बसली. तर बघू शकताय या पद्धतीने मी पसारा उचलून घेतला आहे सगळा आणि इकडे वरती ठेवलेला आहे. वरती ठेवला आहे म्हणजे व्यवस्थित रचून ठेवलेला आहे. आणि हे जे काही सामान आहे ते मला सगळं खाली बाहेर न्यायचं आहे. त्यानंतर तिथे बऱ्यापैकी माती होती, खराब झाली होती फरची. तर मग म्हटलं झाडून झालेलंच आहे, तर थोडंसं जिथे मला सायकल वगैरे सेट करायची आहे तिथे मी जरा तिथली सगळी घाण काढून पुसून घेतलं. हा एक्झिट डोअरचा स्पेस आहे, म्हणजे आमचा जो रेग्युलर वापरातला जिना आहे तो वेगळा आणि एक्स्ट्रा जिना जो दिलेला असतो तो आमच्या बाजूलाच आहे. त्यामुळे बऱ्यापैकी ज्यांच्या घरी म्हणजे जे आपण म्हणतो ना एक्स्ट्राचं स्टोरेजचं जे सामान असतं तर ते बऱ्यापैकी इथे ठेवलेलं असतं सगळ्यांचं. सगळ्या फ्लोअरचं ज्याच्या त्याच्या फ्लोअरला आहे. तर आमच्या फ्लोअरचंसुद्धा आमच्या इथे ठेवलेलं आहे सगळं. त्यामुळे म्हटलं ती जागाही स्वच्छ असायला हवी, त्यामुळे मी मी हे सगळं पुसून स्वच्छ करून घेतलं. हे दोन महिन्यातनं चार महिन्यातनं वगैरे केलं तर हे बरं पडतं बऱ्यापैकी. तर या पद्धतीने मी सगळं क्लीन करून घेतलं. त्यानंतर वॉशिंग मशीन सरकवून जी पुढे जागा होती तिथेही क्लीन करून घेतलं सगळं. या पद्धतीने डीप क्लिनिंग वगैरे तुम्ही तुमच्या घरात करतच असाल. त्यामुळे मला बाहेरचा पसारा मी जो ठेवला आहे तो आवरण्यामध्ये कुठलाही हे नाही की मी का करू, मी करायलाच का पाहिजे, हे असं काही नसतं. त्यामुळे म्हटलं जरा विश्रांती घ्यावी दोन पाच मिनटाची, त्यामुळे थांबले जरा आणि त्यानंतर परत सगळं पुसून घेतलं. त्यानंतर पाय मातीचे झालेले होते, सगळा कचरा परत तिथेच लागत होता. हे सगळं क्लीन झालेलं होतं. वरचं सामान थोडंसं कचरा वगैरे बाहेर फेकायचा होता, त्यामुळे म्हटलं आता ते उरकून घ्यावं. बघू शकता या पद्धतीने मी सगळा पसारा लावलेला आहे. इथलं झाडून घ्यायचं आहे सगळं. तर इथे जे भंगार होतं ते सगळं मी बाजूला काढते आहे, रद्दी बाजूला काढलेली आहे, भंगार बाजूला काढलेला आहे. सगळ्या गोष्टी सेट झालेल्या आहेत. बऱ्याचदा असं होतं की गावी जाताना काही गोष्टी न्यायच्या असतात, पण मी असते गावी आणि शिवमचे बाबा येतात नंतर, त्यामुळे ते नेणं होत नाही.
इथे गोणिया गोणी होत्या सगळ्या, ज्या मी गावाकडनं गहू, बाजरी, कांदे वगैरे सामान इतरत्र काही असं सगळं भरून आणलेल्या ज्या गोणी होत्या त्या सगळ्या गोणी होत्या आणि त्यांचं सगळं सामान. तर आवरून झाल्यानंतर अतिशय सुंदर स्वच्छ वाटत होतं. त्यामुळे मग मी हा सगळा पसारा आज आवरून घेतला आणि सगळं व्यवस्थित सेटल करून घेतलं. कधीतरी असं ह्या गोष्टी आवरल्यानंतर आपल्याला आपल्या घरातही काही बदल केल्यानंतर छान वाटतं. तसंच मी हे सगळं करून घेत असते. वर्षातनं एक दोन वेळा तरी हा सगळा पसारा मी आवरत असते, कारण घरातून बाहेर असलं तरीसुद्धा आपलं सामान तिथे राहतं आहे, ते स्वच्छ राहिलं पाहिजे या हिशोबाने. तर रद्दी वगैरे सगळं सामान मी बाजूला काढून घेतलं आणि हे सगळं केल्यानंतर कसं दिसतंय मला एकदा नक्की सांगा. बघू शकता ह्या पायऱ्या क्लीन करून घेतल्या आहे, सगळं स्टोरेज इथे सेट करून घेतलं आणि त्यानंतर ह्या पायऱ्या वगैरे सगळं मोकळं आहे. आता कोणीही एक दोन माणसं जाऊ येऊ शकतात ह्या रस्त्याने, पण आधी रस्ताच जाम झाला होता, येण्या जाण्यासाठी जागाच नव्हती. तर चला आजचं माझं काम उड उरकलेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांची काळजी घ्या. Bye bye.